प्रकारे सर्वजण आम्ही आपले फार्म हाऊस सोपानांना काळे यांच्या फार्म हाऊसमध्ये आपण गोळा झालेला आहोत सगळे मित्रमंडळी अशा प्रकारे. आणि आमचे डॉक्टर साहेब सुरेश दामोदर हे आता उद्घाटन करायला लागलेत पोहण्यासाठी. विहिरीमध्ये उडी मारायला लागलेत आणि मारला त्यांनी ढंपो. वा वा वा. आता डॉक्टर साहेबाला बऱ्यापैकी ढंपो म्हणजे जमायला लागलाय, चांगले मारतायत ते ढंपो मस्तपैकी छान मध्ये. आणि अभिषेक पण आलेला आहे. आज बऱ्याच दिवसानंतर अभिषेकची एंट्री झाली आहे. अभिषेक आलाय पोहायला. आणि पाणी शुद्ध व्हावा म्हणून आम्ही ही तुरटी एका फडक्यामध्ये बांधून ती विहिरीत आम्हाला सोडायची आहे, जेणेकरून की हे पाणी शुद्ध व्हावा, नितळ व्हावं, छान दिसावं. त्यासाठी इथं सो आम्ही ते तुरटी टाकायला लागलो आहोत पाण्यामध्ये. ए त्याला हा चाळी गात बांध त्याला, त्या दहा वेळात बांधून ठेव. अशा प्रकारे मास्तर बसले आहेत आमचे Sharda coaching classes Georai Takadgaon road main chief coaching क्लासेसचे संस्थापक शिवाजी नारायण वराड सर बसले दा मस्तपैकी नैसर्गिक लिंबाच्या काडीने. ते लिंबाच्या काडीने मस्त दात स्वच्छ करत आहेत ते नैसर्गिक.
तिला घेऊन हा
<clears throat> तात्या काहीतरी सांगतायत कुणाला तरी. आमच्या हॉटेलचे मालक सोलापूर धुळे हवेचे मेन हॉटेलचे मालक आमचे गोकुळ काळे काळे म्हणजे तात्या, आणि आमचे अजय गायकवाड इंजिनियर पुणे वाघोली. हा बरं बरं. आणि हे गेला आमचा अभिषेक, आत्ता सोडकी मारली त्यांनी मस्तपैकी. आणि हे आमचे नवीन मित्र आलेले आहेत. अं, आपला परिचय द्या थोडासा.
महेश चव्हाण.
महेश चव्हाण. अं, ह्यांनी आपलं मेडिकल ना, हां, तर पाड्या शिंगेला यांचं मेडिकल आहे.
हो.
अं, हे मेडिकलवर असतात आणि ह्यांनी आजपासून आमच्याकडे म्हणजे टीममध्ये जॉईन झाले आहे, आपल्या मॉर्निंग ग्रुपच्या टीममध्ये जॉईन झाले आहेत. ह्यांचं मोठं मेडिकल आहे पाड्याशिंगीला. अं, हे बी चव्हाण म्हणजे ह्या चव्हाणचे आपण कोण सख्खे का चुलत?
भाऊ. चलो.
हा, आमच्या शहादेव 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 चव्हाणचे चुलत भाऊ हे आमचे अं, महादेव ना, महेश चव्हाण. बरं बरं बरं, चालतंय. आणि अजयने अशा प्रकारे कपडे काढलेत आता. आणि अजय पण निघाला पोहायला. अजय ढंपो मारायला लागला का?
काय म्हणले?
साधे फ्रेश वर चाललं.
बरं बरं बरं. हां तात्या मारायला एवढी.
हे आला बघा, हाता कसा हाताने येतो बघा तो.
हां,
आता हाता उडी हाणतोय आला.
नवीन मुलगा आहे, नवीन शिकायला लागलाय, त्यामुळे थोडंसं नवीन नवीन उडी कशी मारावी, काय मारावी गोंधळात असतं. पहिलं पोहता येत नव्हतं. अरे तो पोहायला शहादेव तो आत्ता पोहायला शिकले त्या तीन महिन्यात. हा शहादेव, हा आमचा शहादेव आत्ता शिकलेला आहे दोन तीन महिन्यापूर्वी. आणि हा अजय हा पण दोन तीन महिन्यापूर्वी शिकला. त्यांना अजून उडी कशी मारावी, ढंपो काय असतो, सोळके काय असते कळत नाही. हां हां, तात्या आले, तात्या आले, तात्या. अरे बा, मारला तात्याने पण ढंपू. वा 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 वा, मस्त ढंपू मारला आहे. आणि अशा प्रकारे आमचे महेश चव्हाण आज पहिल्यांदाच जॉईन झालेत आमच्या मॉर्निंग ग्रुपला. आम्हाला माहीत नाही ते कसे पोहतात, काय होतात, <coughs> त्यांचा पोहण्याचा टॅमिना कसा आहे माहीत नाही. आज पहिली बार ते आलेले आहेत. बघूया किती टॅलेंट आहे त्यांच्यामध्ये. महेशराव ढंपू मारताय का सोळके? नाही तर खालून मारा सोळके, जमेल की तिथून. वा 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 वा, छान छान छान. वा, हात दाखवा इकडे महेशराव. ओ महेशराव, हात दाखवा. खाली ऐकायला जात नाहीये, पाण्यामध्ये गोंधळ असतो थोडासा. आणि हा अशा प्रकारे आमचे अभिषेक तरंगायला लागलेत आणि सर्वजण व्यस्त झालेत पाहायला. तर मी स्वतः संतोष Kajabe, असेच आमचे व्हिडिओ बघत राहा. व्हिडिओ तुम्हाला दाखवत राहील मी. आणि ते पाण्याची कॅन घेऊन थोडंसं तोंड धुवायचं आहे मास्तरला, त्यासाठी मी पाणी घेतो आहे. असे तुम्हाला व्हिडिओ दाखवत राहील. व्हिडिओ बघत राहा. कुठपर्यंत व्हिडिओ बघतात कमेंट करत राहा. कुठला जिल्हा, तुमचं नाव, तालुका सांगत राहा. आणि हां, एन्जॉय घेत राहा. पाहुण्याचा आमच्या सामील व्हा आणि कमेंट करा नक्कीच. चलो बाय, धन्यवाद, thank you.
आपण यांनी.